करावा.
बाहेर आहे, आम्ही बाहेर आहे, बाहेर आहे. बाहेर आहे.
इकडे पाहिजे बाहेर, एक मिनिट बाहेर.
हॅलो.
माझ्याशी कुठली पूर्वकल्पना न देता किंवा कोर्टामध्ये विषय उपस्थित असताना कोर्टामध्ये विषय उपस्थित असताना त्यांनी हा परस्पर सगळा व्यवहार करून टाकला आणि सर्वसामान्य व्यक्तीला असा घाव का होऊ शकतो, हे योग्य नाही. माझ्या ॲग्रीमेंटमध्ये तळमजल्या तळमजल्यावरील पार्किंग आणि तिसरा मजला हा ॲग्रीमेंटमध्ये ठरलेला होता.
किती साली ठरला होता तो?
दोन हजार अठराच्या आसपास ॲग्रीमेंट झालं होतं.
त्या ॲग्रीमेंटनुसार तिथे तुमच्या नावाचा बोर्ड लावला होता का?
पार्किंगमध्ये टाकला होता, मी स्वतः टाकला होता.
कोणी टाकला होता बोर्ड? त्यांची परवानगी होती?
त्यांची तोंडी परवानगी घेतली होती. ज्यावेळेस मी त्यांना जवळपास दहा लाख वीस लाख रुपये जे काही दिले त्यावेळेस त्यांच्याबरोबर तोंडी चर्चा करून मी
हां, ॲग्रीमेंट झाल्यानंतर चला झाल्यानंतर मग आता त्या मालकांनी तुम्हाला विश्वासात घेऊन थर्ड व्यक्तीला हे व्यवहार केला आहे की तर तुम्हाला विश्वासात न घेता व्यवहार केला आहे?
ॲग्रीमेंट झाल्याच्या नंतर हो या विश्वासात घे न घेता त्यांनी हा व्यवहार करून हा कार्यक्रम केला.
मग ह्यांनी आजपर्यंत तुम्हालाच फसवलंय का ह्याच्या अगोदर ही वेगवेगळ्या लोकांबरोबर व्यवहार करण्यात आल्या?
त्याचा आज रोजी मी काही सांगू शकणार नाही सर.
अं, मला जेवढी माहिती आहे अगोदर काहीतरी व्यवहार त्यांच्या सुनेने केला होता म्हणून कळतं.
त्यांच्या कुटुंबातली एका गृहिणीने ज्यावेळेस मी व्यवहार केला त्याच्या अगोदर त्यांनी थर्ड पर्सनकडे केला होता.
हां, तो व्यवहार कसा मिटवला, कोणी मिटवला?
तो मी गणेश बाबरने मिटवला आणि तो का मिटवला, कसा मिटवला, ॲग्रीमेंटमध्ये उल्लेख आहे की आज रोजी असा असा टेक्निकल इश्यू आहे. म्हणजे वासुदेव चव्हाण नावाच्या व्यक्तीनी आणि त्यांच्या कुटुंबातल्या गृहिणींनी त्यांच्याशी व्यवहार केला होता, टेक्निकल इश्यू निर्माण झाला होता. तो टेक्निकल इश्यू संपवण्याकरता मला पंधरा महिन्याचा कालावधी दिला. तो पंधरा महिन्याचा कालावधी संपल्यानंतर जर संपला आणि तेवढ्या वेळेस जर टेक्निकल इश्यू संपवला नाही तर हे आपलं ॲग्रीमेंट कॅन्सल होईल. मात्र मी माझ्या परीने सर्व प्रकारची ताकद लावून मी तो पंधरा महिन्याच्या आतमध्ये तो जो परवाना आहे तो पुन्हा मिळवून घेतला. ही या ॲग्रीमेंटमधली मोठी अट होय. आणि तो परवाना मिळवून घेतल्यानंतर त्यांना त्यांची कॉलर टाईट झाली. आता मी जग जिंकलं. त्यामुळं त्यांच्या विचारात पडलेला बदल आणि विचारात झालेली एक घोडचूक म्हणावी लागेल.
महत्वाचा मुद्दा, तुमच्या अगोदर व्यवहार करण्याच्या अगोदर त्यांनी दुसऱ्या व्यक्तीबरोबर व्यवहार केला होता, संबंधित ह्या मालका मूळ मालकाच्या लोकांनी, कुटुंबियांनी व्यवहार केला होता, तो तुम्ही सॉल्व्ह केला.
कुणी मूळ मालकाच्या कुटुंबियांनी केला होता. हो या हा तो सॉल्व करण्याचं त्या ॲग्रीमेंटमध्येच होतं.
मग तो सॉल्व्ह केल्यानंतर तुमच्या बरोबर ॲग्रीमेंट झाला?
हां, नाही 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 त्या ॲग्रीमेंटमध्ये कॉल एक क्लॉज होता की पंधरा महिन्यामध्ये हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा.
हां, तरच मग तुमच्या बरोबर व्यवहार.
नाही नाही तरच हे ॲग्रीमेंट आपलं टिकल, अदरवाईज ते ॲग्रीमेंट टिकणार नाही.
मग त्या ॲग्रीमेंटनुसार तुम्ही तो पहिला जो होता तो सॉल्व्ह करून टाकला आणि त्याच धर्तीवर कालावधीच्या आतमध्ये केला.
यस, कालावधीच्या आत. यस, होय.
मग त्याच्यानंतर त्याला पुढे काय घडलं मग?
त्याच्यानंतर ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की बाबा रे आता ॲग्रीमेंट आपलं जो काय डिस्प्यूट आहे तो संपला आहे, त्यामुळं आत्ता आपण फ्री झालो, त्यामुळं त्यांच्या विचारामध्ये बदल झाला आणि त्यांनी मला टाळाटाळ केली ॲग्रीमेंटप्रमाणे द्यायला, पुढचं काम चालू करायला. टाळाटाळ करत असताना मी विनवणी केली, हट्ट केले. एक दिवस त्यांच्या मागं लागून खाली बसलो. त्यावेळेस त्यांनी वकिलाशी चर्चा करून एक लाख रुपयाची ॲग्रीमेंट केलेल्या एक लाख रुपयाची नोटीस पाठवून एक लाख रुपयाचा धनादेश पाठवून तो ॲग्रीमेंट कॅन्सल झाला असा त्यांनी स्पष्ट उल्लेख करून टाकला.
त्यानंतर आपण काय केलं?
त्यानंतर मी माझ्या वकिलाचा सल्ला घेतला त्यानंतर मी माझ्या वकिलाचा सल्ला घेतला आणि मग त्याला प्रत्युत्तर दिला.
मग कोर्टामध्ये आता काय स्टे स्टेटस आहे?
कोर्टामध्ये आत्ताच्या परिस्थितीत दादा स्टे आहे, स्को आहे.
हां,
हां,
मग आता हे सगळं घडत असताना तुम्ही पुढची काय पायरी करणार आहे?
आत्ता मी प्रशासनाकडे न्याय मागणार.
महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी मुख्य मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना चालू आहे. आता तुम्ही मुख्यमंत्र्यांना एक बहीण म्हणून काय आदेश देणार आहे?
महिला व्यावसायिकांना त्यांनी संरक्षण द्यावं.
पुढे घे.
हां.
आज जर महिला व्यवसाय करत असेल तर त्यांना आहे.
एक मिनिट, एक मिनिट, बाहेर आहे आम्ही, बाहेर आहे, बाहेर बाहेर.
इकडे पहिलं बाहेर, एक मिनिट बाहेर.
हॅलो.